नैवेद्यासाठी किंवा उपवास सोडण्यासाठी कांदा लसूण न वापरता कमी वेळेत होणारी थाळी. मी शेवयाची खीर आणि मसाले भात बनवते. त्यासाठी मी एका गॅसवर दूध उकळायला ठेवून दिलं आणि दुसऱ्या गॅसवर मसाले भातासाठी पाणी गरम करायला ठेवलं. खिरीसाठी थोडंसं दूध आटवावं लागणार आहे, म्हणून मी पहिल्यांदा मसाले भात बनवून घेणार आहे. आता भातासाठी दोन वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतला आहे आणि मसाले भात बनवण्यासाठी जे मसाले साहित्य लागतं ते सगळं एकत्र करून घेतलं. मसाले भातासाठी आपण जी बाकीची तयारी करत होतो तेवढ्या वेळेमध्ये आपण जे सुरुवातीला भातासाठी पाणी गरम करायला ठेवलं होतं ते गरम झालं आहे. आता ते मी खाली उतरून ठेवणार आहे आणि त्याच गॅसवर भातासाठी कुकर गरम करायला ठेवला. कुकरमध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरं, एक तमालपत्र आणि खडा मसाला घातला. खडा मसाल्यामध्ये पाच मिरी, चार लवंग, दालचिनी, एक मसाला वेलची, दोन बदाम फूल आणि एक छोटा चमचा शहाजिरं घेतलं. हे सर्व एका मिनिटासाठी परतून घेतलं आणि त्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं आणि चार हिरवी मिरची आणि एक इंच आलं याची पेस्ट घातली. आलं मिरची पेस्ट परतून घेतली आणि बटाटा घातला. आता बटाटाही एक दोन मिनिटांसाठी परतून घेतला आणि त्यामध्ये बाकीचे पावडर मसाले घातले. अर्धा छोटा चमचा हळद, दीड छोटा चमचा धना पावडर, एक छोटा चमचा जिरा पावडर आणि अर्धा छोटा चमचा लाल मिरची पावडर. हे मसाले घालून सगळे एकत्र मिसळून घेतलं, म्हणजे बटाट्याला सगळे मसाले अगदी व्यवस्थित लागतील. आता त्यामध्ये अंदाजे चार चमचे ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि पुन्हा सगळे मसाले, बटाटा आणि खोबरं एकत्र छान मिक्स करून घेतलं. आता दीड ते दोन मिनिटांसाठी हे मसाले सगळे व्यवस्थित परतून घेतले आणि त्यामध्ये धुवून ठेवलेले तांदूळ आणि मीठ घातलं. आता हलक्या हाताने तांदूळ आणि मसाले सगळे एकत्र व्यवस्थित मिसळून घेतलं. हे तांदूळ आपल्याला फक्त दीड ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत, ज्यामुळे सगळे मसाले तांदळाला व्यवस्थित लागतील. तांदूळ व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. मी इथे दोन वाटी तांदूळ घेतले होते, त्यासाठी एक वाटी तांदळासाठी दीड वाटी पाणी या प्रमाणात दोन वाटी तांदळासाठी तीन वाटी गरम पाणी घालणार आहे. एक वाटी तांदळासाठी दीड वाटी गरम पाणी ह्या प्रमाणात भात एकदम मोकळा होतो, पण जर भात थोडा मऊ हवा असेल तर एक वाटी तांदळासाठी पावणे दोन वाटी पाणी घालू शकता. आता यामध्ये मी चवीसाठी अगदी थोडासा गूळ, एक चमचा तूप आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आणि याला झाकण लावून मोठ्या गॅसवर एक शिट्टी आणि मंद गॅसवर एक शिट्टी काढली.
आता मसाले भात तयार आहे, पण कुकर थंड होईपर्यंत मी खीर बनवून घेणार आहे. सुरुवातीलाच मी मसाले भात बनवण्यापूर्वी एका गॅसवर पाचशे मिली दूध गरम करायला ठेवलं होतं. ते आता बऱ्यापैकी आटलं आहे. म्हणजे पाचशे मिली दूध होतं ते आटून आता जवळजवळ चारशे मिली झालं आहे. हे एवढं घट्ट दूध आपल्या खिरीसाठी पुरेसं आहे. खीर बनवण्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे तूप घेतलं. तूप गरम झालं की त्यामध्ये पाव वाटी शेवया घातल्या. आता दोन ते तीन मिनिटांसाठी मंद गॅसवर शेवया त्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतल्या. शेवया व्यवस्थित भाजल्या की त्यामध्ये दुधाऐवजी मी अर्धी वाटी गरम पाणी घातलं, कारण कधीकधी गरम शेवयामध्ये जर दूध घातलं तर दूध फाटण्याची शक्यता असते, म्हणून सुरुवातीला अर्धी वाटी गरम पाणी घातलं आणि पाणी व्यवस्थित शेवयामध्ये मिसळून घेतलं आणि मग त्यामध्ये जे दूध आटवून घेतलं होतं ते दूध घातलं. आता शेवया आणि दूध एकत्र करून मंद गॅसवर शिजायला ठेवून दिलं. ही खीर सतत हलवायची गरज नाही. एक ते दीड मिनिटानंतर चमच्याने मध्ये मध्ये तळापासून हलवून घ्यायची, म्हणजे तळाला खीर लागणार नाही. दोन ते तीन मिनिटांमध्ये शेवया व्यवस्थित शिजतात आणि हळूहळू दुधाच्या वर तरंगायला लागतात, तेव्हा समजायचं की आपले खीर व्यवस्थित तयार आहे. आता यामध्ये पाव वाटी साखर, पाव छोटा चमचा वेलची पावडर आणि सुकामेवा घातला. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं एकत्र मिसळून घेतलं आणि पुन्हा एक ते दीड मिनिटांसाठी खीर शिजायला ठेवून दिली. दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे, त्यामुळे खीर बनण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. फक्त चार ते पाच मिनिटांमध्ये ही खीर तयार होते. ही खीर मी खूप घट्ट केली नाही, कारण थंड झाल्यानंतर ती अजून घट्ट होते. आता शेवयाची खीर तयार आहे आणि एवढ्या वेळेत मसाले भाताचा कुकरही थंड झाला आहे. मस्त असा मऊ मोकळा मसाले भात तयार आहे. वेळेचं योग्य नियोजन केलं की कमी वेळेत गडबड न होता छान स्वयंपाक तयार होतो. कसं वाटलं तुम्हाला आजचं जेवण? तुम्हाला यामधला कोणता पदार्थ आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.